नमस्कार मैत्रिणींनो, SANGS CREATIONSमध्ये आज पुन्हा एकदा आपलं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण करतोय पौष्टिक असं शेवग्याचं फोडणीचं वरण. त्यासाठी आता आपण इथे शेवगा घेतलेला आहे, त्याच्या शिरा काढून घेतलेल्या आहेत. थोड्याफार शिरा काढायच्या, अगदी सगळ्याच काढून नाही टाकायच्या. आता ते हा शेवगा स्वच्छ धुतलेला असायला हवा, कारण हे पाणी आपण वापरणार आहोत शिजल्यानंतर, कारण ते पौष्टिक होतं. आता इथे आपण डाळ, तांदूळ आणि डाळ पाहू शकता इथे तुरीची डाळ आणि मुगाची डाळ, तुरीपेक्षा मुगाची अर्धी अशी आपण मिक्स करून घरात ठेवलेलीच असते. ती डाळ मी इथे स्वच्छ धुवून घेतली आणि त्यात आता मी हिंग आणि हळद ॲड केलेलं आहे. खालच्या भांड्यामध्ये आपण डाळ ठेवलेली आहे, त्यात आपण थोडं पाणी ठेवलेलं आहे शिजण्यापुरतं आणि त्यावर आता झाकण ठेवलेलं आहे. त्यावर या शेंगा यातसुद्धा आपण मीठ टाकलेलं आहे, कारण त्यामुळे त्या छान अशा सॉल्टी होतात. थोडं मीठ टाकायचं आणि ते पाणी देखील फेकायचं नाही. नंतर भात त्यावर ठेवलेला आहे, ज्यामध्ये आपण स्वच्छ धुवून मीठ ॲड केलं होतं, म्हणजे या तिन्ही गोष्टी एकत्रच होतील. आता इथे आपण पाहू शकता पॅन घेतला आहे, तेल घेतलं भरपूर, त्यामध्ये आपण जिरे मोहरीची आणि हिंगाची नेहमीची आपली फोडणी केलेली आहे. छान फोडणी तडतडून झाल्यानंतर जिरे मोहरी व्यवस्थित तडतडले पाहिजेत, त्यानंतरच यामध्ये लसूण ॲड करायचा आहे भरपूर. एक 5 ते 6 लसणीच्या पाकळ्या मी ॲड केल्या. कढीपत्ता, या दोन्ही गोष्टी छान परतून घ्यायच्या. लगेच यात टोमॅटो ॲड केला आहे मी. अर्धा मोठा टोमॅटो चिरून घेतलेला आहे, किंवा छोटा एक टोमॅटो आपण ॲड केला तरी चालू शकतो. छान टोमॅटो मऊ होईपर्यंत आपल्याला हे सगळं शिजवून घ्यायचं आहे. हळद ॲड केली आहे मी, तिखट पोह्याचे 2 चमचे घेतले होते मी. काश्मीरी रेड चिली पावडर देखील मी पाव चमचा ॲड केली. त्यानंतर चवीपुरतं मीठ आणि थोडी साखर. सगळं छान मिक्स करून परतून घ्यायचं आहे आपल्याला. लगेचच यात आपल्याला आपण जी 4 शिट्ट्या करून डाळ शिजवून घेतली होती ती ॲड करायची आहे. आधी हे वरण आपल्याला शिजवून घ्यायचं, थोडं तीक ठेवायचं. भांड्याला जे डाळ लागलेली असते ते स्वच्छ धुवून त्याचं पाणी देखील आपण यात ॲड केलं आहे. पाहू शकता, थोडी तीखच ठेवायची आणि छान उकळून घ्यायची, पूर्ण वरण तयार करून घ्यायचं.
छान उकळली आहे. आता यात आपण ज्या शेंगा शेवग्याच्या शिजवून घेतल्या होत्या वेगळ्या ह्याच्यामध्ये, वेगळ्या शिजवायच्या मुद्दाम नेहमी, कारण जर त्या वरणात शिजवल्या तर त्या वेगळ्या होतात अशा आणि त्या मग संपूर्ण वरणामध्ये त्या आपल्याला तोंडात येतात. त्यामुळे ह्या अशा पद्धतीने जर शिजवल्या तर त्या छान अखंड राहतात. आणि सर्वात शेवटी आपण त्या मुद्दामच टाकल्या दुसरी उकळी काढताना, कारण त्यात पाणी देखील होतं आणि डाळ ती त्यासाठीच ठेवली होती कारण आपल्याकडे शेवग्याचं पाणी देखील होतं. ते पौष्टिक असतं, ते फेकून द्यायचं नाही. पाहू शकता आपलं वरण तयार आहे. एक उकळी काढल्यानंतर कसं वाटलं मैत्रिणींना व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.